उभ्या ट्रॅव्हल बसला भीषण आग लागली आहे. वर्ध्याच्या शास्त्री चौक परिसरात ही घटना घडली आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. ट्रॅव्हल बसला आग लागल्यानं वाहतूक बंद झालेली आहे. वर्ध्यात the burning बसचा थरार आपल्याला पाहायला मिळालाय. ट्रॅव्हल बसला आग लागल्यानं वाहतूक बंद झालेली होती आणि बस आगीमध्ये बसचं खरं तर मोठं नुकसान झाल्याचंही आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. या संदर्भात ताजे अपडेट देतात आपले प्रतिनिधी मिलिंद. मिलिंद, वर्ध्यात the burning बसचा थरार पाहायला मिळालाय, काय नेमकं?
एकंदरीत काही मिनिटांपूर्वी ही जी बस आहे ही बस ट्रिप मारून त्या ठिकाणी शास्त्री चौक या परिसरामध्ये थांबलेली होती. अचानक बसला आग लागली आणि संपूर्ण वाहतूक विस्कळीत झाली, वाहतूक कोंडी झाली आणि त्यानंतर फायर ब्रिगेड आली. मात्र ही आग कशाने लागली ही अजून अजूनपर्यंत अद्याप कारण स्पष्ट झालेलं नाही. मात्र ही शॉर्ट सर्किटने आग लागली असावी, इंजन गरम असल्यामुळे कदाचित आगीने पेट घेतला असावा असं सांगितलं जातंय. मात्र या ठिकाणी तपासाच्या नंतरच ही आग कशाने लागली ही माहिती पुढे येणार. मात्र या ठिकाणी जेव्हा ही आग लागली त्यावेळ त्यावेळेस या संपूर्ण ठिकाणी प्रचंड रहदारीचा रस्ता आहे, शास्त्री चौक आहे, ज्या ठिकाणी ही बस जळली त्या ठिकाणी अगदी लगेचच पेट्रोल पंप आहे आणि त्यामुळं ही संपूर्ण घटना जी आहे या घटनेमुळे ही
अगदी मिलिंद, अगदी अगदी बर बर बघ मिलिंद, धन्यवाद ताजे अपडेट देण्यासाठी. आपण पाहिलेले आहे वर्ध्यात उभ्या ट्रॅव्हल बसलाही आग लागली आहे.